ऊसाच्या शेतीमध्ये अ, उत्पन्न भरपूर आहे, पण त्यासाठी तणाची समस्या भरपूर आहे. पहिल्यापासून ऊसामध्ये आम्हाला तणाची समस्या भरपूर जाणवत आहे. ऊसामध्ये तण नियंत्रणासाठी आम्हाला मजदूर लावावे लागतात आणि त्याचा खर्च जास्त होतो. कधी कधी ऊसातील तण नियंत्रित करण्यासाठी मजदूर मिळत नाही, त्यामुळे आपण ऊसामध्ये जे खत टाकतो ते गवत खात आहे, त्याच्यामुळे खर्च जास्त होतो आणि उत्पन्न कमी मिळते. ऊसातील तण नियंत्रित न झाल्यामुळे मी खूप परेशान आहे आणि त्याच्यामुळे मी घरच्यांसोबत वेळ घालवू शकत नाही. नमस्कार, माझे नाव विठ्ठल भीमराव बेलेकर, मुक्काम पोस्ट शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. माझा प्रमुख व्यवसाय शेती हा आहे. जेव्हापासून मी तणासाठी कॅलरीज एक्स्ट्रा वापरायला लागलो तेव्हा मी शेतीसाठी खूप निरीक्षण बारीक केले. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे त्याचा रिझल्ट पाच दिवसानंतर दिसतो आणि ते आठ दिवसानंतर पूर्ण तण जळून जाते. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे माझ्या ऊसाला हिरवेगारपणा आला. गवत नसल्यामुळे त्या खतांचा उपयोग पूर्णपणे ऊसाला झाला. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे माझा खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढले. बाकीच्या कंपन्यांसारखे दोन तीन औषधं मिक्स करायची गरज नाही. हे कॅलरीज एक्स्ट्रा प्रीमिक्स आहे. हे वापरण्यासाठी खूप सोपे आहे. माझ्या शेतीकडे बघून बाकीच्या सर्वांनी, आजूबाजूच्या लोकांनी ते वापरायला सुरुवात केली आहे. तण हे दोन ते तीन चार पानावर असताना कॅलरीज एक्स्ट्रा दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे एम एल वापरावे लागते. हे वापरायच्या अगोदर हे तणनाशक हलवून घ्यावे लागते. Syngenta कंपनीचे कोणतेही नवीन औषध आले तरी मी ते वापरू शकतो, कारण मला त्या Syngenta कंपनीच्या औषधावर भरोसा आहे. ऊसातील तण हे आमची प्रमुख डोकेदुखी होती, पण कॅलरीज एक्स्ट्रा आल्यामुळे आमची डोकेदुखी बंद झाली. त्याचबरोबर गावातील लोकांची पण डोकेदुखी बंद झाली. प्रिय शेतकरी बांधवांनो, मी जसे Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा वा एक्स्ट्रा वापरले तसे तुम्ही Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा वापरून तणांपासून मुक्तता मिळवावी ही नम्र विनंती. जेव्हापासून कॅलरीज एक्स्ट्रा वापरले त्याच्यामुळे म तणापासून मुक्तता झाली आणि मी माझ्या फॅमिलीला वेळ देऊ शकलो. कॅलरीज एक्स्ट्रा हे निसर्ग निर्मित आहे आणि ते वापरल्यामुळे माझ्या मातीला कुठलाही फरक झाला नाही. बाकीचे तणनाशक मिक्स केल्यामुळे लगेच वापरावे लागतात. Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा आपण कधीही वापरू शकतो. Syngenta कंपनीचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. मी आणि माझा परिवार पूर्णपणे आनंदी आहे. कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक दिल्यामुळे Syngenta कंपनीचे माझ्याकडून आज आणि माझ्या गावातील सर्व शेतकरी बांधवांकडून धन्यवाद. Syngenta कॅलरीज एक्स्ट्रा फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल.